तर गाईस, गण्यान मी पेट्रोल लेवायला चालना यात, पेट्रोल सरी जायला म्हणे गाडी ना. गण्यान मी जाय. नवमेश. हो हो. <laughs> मेला दी. मी मला एकदम भारी यार. हाय गाईज, गुड मॉर्निंग, जय आदिवासी बट्टसला. आज ना आपला न्यू ब्लॉग मग तुम्हाला स्वागत आहे गाईज. तर अक्का माई वावर मग जायला होती भाऊसन, तर दोन जण असवर इथल्या इथल्या शेंगा लई दारेला, तर मावर दिनत ते शेंगा आणि नवमेसनं ये ना बाहेर खीर ना येतात. तर चला, नवमेसना रिॲक्शन कशा वय बरं दग्जा तुम बी. चला, मी या शेंगा लई जाय. <laughs> आता बाहेर नवमेश. ओहो. <laughs> बापरे. अक्का माई दिनी रे. हाय आटे बशीन खा सावली मग. नमून खावर बसीन. तर गाईज, दका खावायला लागते गया तो. आमून जावतत पण काही गयत ना. दोन जण जायला होतात ते ये ना शेंगा लई उनत अक्का माई दिनी हुई, तर मग नवमेसला दिदी जांजू आणि सांगणं हुई. तर चला, बाहेर जाऊत आपण. चला. तर गाईस, गण्यान मी पेट्रोल लेवायला चालना यात, पेट्रोल सरी जायला म्हणे गाडी ना. गण्यान मी जाय.
पेट्रोल लेवायला चालणार जाऊन, पेट्रोल सरी जायला होता अण्णा काका ना. आता का आता आमनी मागं बी गाडी लागणी.
तर गाईस, पेट्रोल लेवाय गया. चला, आता मावाली गाडी मग टाकतो आम्ही. तर फायनली गाडीने अंग ये गयात भाऊ आमून. आई म्हणे गाडी लायल वाटे. पेट्रोल सरी जायला होता तिना.
तर गाईज, पेट्रोल टाकाय गया का पेट्रोल पंप लगू पोची जी आता, काही वांदा ना. काय राजू, खायच राही ना येत तुमन? हा नाही रे बापरे, राजू खायच राही ना येत. तर गाईज, कूलर में इतलं बेकार गरम हवा फेकी रहीना ना, आता पाणी टाकना मी. डायरेक्ट पाणी आटाय जायला होता, आता टाकी रहीना पाणी. मग गगाई टाकना पडी रहीना. ये बेकार जबरदस्त ऊन पर ना आणि बेकार गरम बी होई रहीना. ये कवयच नाही ना, आमून आता पलंगवर झोपेल होतात ना, तर बेकार गरम हवा फेकी रहीना. आमने ध्यान बी ना पाणी आटाय गया अशा. तर मग आता पाणी टाकी रहीना, आता थोडा थंडावा वाटावा होई रहीना ये. तर चला पाणी टाकू. तर दखा गाईज, आयाटे टाकना पर पाणी अशा करीसन. आय दखा, मी टाकी रहीना पाणी. कवय ना टाकी रहीना, भरी गया आता पाणी. आई सोरा लगते गया तो आयाटे दखा भरी गया. तर चला दुकानवर जाई रहीना भाऊसन मी. चला बाहेर कशा ऊन भरत दाखवत असतात. तर गाईज, आई आमनी गली दखा, बेकार ऊन ऊन बेकार जबरदस्त पर. तर गाईज, नवमेसन बेकार गुपचूप पडेल आणि मी आता फोन लई येईल फोन. दखा नवमेस. अ नवमेस, काय रे? <laughs> आय दख. हम्म? धर. एक मम्मीला दे. एक मला दे. लय मग मला दे एक. लय मला एक दे. हा, I लिव. चालेल. तर बोसन मला एक दिना नवमेस, ते मम्मीला काही दिना ना, तो एकटा खावा ते दोन. तर चला मी खा. तर गाईज, ऊन बरं ना, थंडा वस्तू खावा काही भारी राहील. पिरीक बिरीक काही लाग ना. नवमेस दाखा कशा खाय राही ना. तर गाईज, हक्क माई पारंगे लेवाल चाल.
कितला लेव?
कितला लिस?
50 दी. 50 ना.
मग 50 न दिले ना.
60 न लिहिले देल का?
हा लय. तर गाईज दखा, अक्का माई लय उनी पारंगे एक नंबर, एकदम भारी आहे. तर गाईज दखा, मास घसाई गयत चालू, मग घसाई गयत बोसन. बारीक मास येत ये दखा. आता फ्रीज मग ठुई देना परी त्यासला.
तर गाईज, आटे ठोई देना परी त्यासला. मग राहन सुद्धा संध्या. तर गाईज, आज ना ब्लॉग जर पसंत होणार होई तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरजा नको. चला, भेटूत नंतर ना ब्लॉग मग. Tata, bye.